मला एक सांगा तुम्ही त्या सोनसळ सारख्या छोट्या गावामध्ये होतात आणि आज एवढ्या अडीच लाख विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक बनलेले आहात तुम्ही विद्यार्थी असताना तुमच्या वेळची स्थिती काय होती सुधीरजी माझ्या एकंदर परिसर हा फार कठीण होता माझ गाव सातारा सांगलीच्या बॉर्डरवर कराड पासून दहा किलोमीटरवर माझ्या गावची लोकसंख्या आठशे बारा त्यावेळा होती चौथी पर्यंत शाळा एक शिक्षक पाचवीचे सातवी मी शिरसगावला शिकायला गेलो शेजारच्या गावात तीन किलोमीटर वर चालत जायचो रोज चालत रोज चालत जायचो सातवीच्या वेळा तर आम्ही रात्री अभ्यासाला शिरसगावला जायचो दोन गावाच्या मध्ये ओढा मध्ये आधी प्रेत जळायची भीती वाटायची अशा पद्धतीनं सातवीचं शिक्षण मी घेतलं पुढे हायस्कूलला कुठं जायचं तर नाना पाटील बोर्डिंग कुंडलला सर्व जाती धर्माची मुलं आणि त्याचे सुप्रिटेंडेंट थांबट काका संसार नसलेला एक माणूस आणि बोर्डिंग मध्ये गेल्यानंतर दिवसात दोनदा आमटी भाकरी आणि आमटी कसली खाली बघितले की वरचा अड दिसायचं अशा पद्धतीनं अतिशय कष्टामध्ये ती चार वर्ष मी काढली